नमस्कार. माया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ऋषिकेश आणि जानकी सगळा भूतकाळ सगळ्यांना सांगत असतात. तेव्हा मात्र मोठ्यानी सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तुझ्या आयुष्यात एवढं सगळं घडलं तर तू मला सांगायला पाहिजे होतंस ना. जानकी वहिनी, यामुळे आपण त्या मास्कमॅनपर्यंत पोहोचलो असतो. तेव्हा जानकी बोलते, घाबरायची गरजच नाही, कारण तो मास्कमॅन कोण आहे हे आता मला कळून चुकलंय. त्या मकरंदला आता मात्र मी सोडणार नाही. नाही ना त्या मकरंदच्या झिंजा उपटत, त्याच्या नांग्या ठेचत, त्याला फरफटत सर्वांसमोर आणलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही मी. तर इकडे हे सर्व माया ऐकत असते. माया स्वतःशीच म्हणत असते, जानकी कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू आता वाचणार नाहीये जानकी, कारण तुझे दिवस भरले जानकी. तो खूपच चिडलाय, आता तुझं काही खरं नाही. तेवढ्यात अवंतिका पाठवून आलेली असते आणि अवंतिका मायाचं हे बोलणं ऐकते. तेव्हा मात्र माया हादरते. मायाला काय करावं तेच कळत. माया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच अवंतिका बोलते, माया काय चाललंय तुझं? माया जे काही चाललंय ना ते सर्व थांबव. तेव्हा लगेच माया बोलते, गप्प बस. अगं तू कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करतेस, तू तुझं बघ ना. हे बघ अवंतिका, उगाच नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालू नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला अवंतिका मोठ्याने बोलते, गप्प बस, अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच माया बोलते, मी खोटारडी? मी असं काय केलंय की तू मला खोटारडी बोलतेस? हे बघ, मी जे काही केलंय ना ते योग्यच केलंय आणि तू आता काहीही सांगितलं जाऊन आतमध्ये तरी मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, हो का? आणि अवंतिका लगेच मायाच्या झिंजा उपटत तिला जानकीच्या पायाशी टाकते. तेव्हा जानकी मायाला पकडते आणि बोलते, माया अगं काय हे? आणि अवंतिका तुला कळतंय का तू काय करतेस? अवंतिका तू असं कसं काय वागू शकतेस? अवंतिका तुला समजत नाहीये का मायाशी तू असं का वागतेस? त्यावेळेला सौमित्र बोलतो, अवंतिका काय चाललंय? त्यावेळेला अवंतिका बोलते, जानकी वहिनी नको त्या मुलीवरती विश्वास ठेवू नका. अहो ही मुलगी कशी आहे तुम्हाला माहितीसुद्धा नाही. जानकी वहिनी एक नंबरची खोटारडी मुलगी आहे ही. हिच्यावरती जर का विश्वास ठेवत असाल ना तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतात, जरा विचार करा. तेव्हा लगेच जानकी बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? अवंतिका तू मायाबद्दल असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच अवंतिका बोलते, तू सांगतेस की मी सांगू? बोल बोल पटकन बोल. तेव्हा मात्र जानकी बोलते, अवंतिका तूच सांग ना काय झालंय काय? तेव्हा ऋषिकेश बोलतो, अवंतिका आधीच तुला माहिती आहे घरात काय प्रॉब्लेम आहे तो, आणखीन त्याच्यात प्रॉब्लेम नको, प्लीज सांग. अगं तू का मायाशी अशी वागतेस? माया किती चांगली आहे.
तेव्हा लगेच मोठ्यानी अवंतिका बोलते, माया चांगली नाही. ती जर का कळाली ना तुम्हाला कशी आहे तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, जानकीताई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवूच नका जानकीताई. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक मिनिट, जर का अवंतिका काही बोलत असेल तर अवंतिकाच्या बोलण्यात तथ्य आहे, कारण कितीही काही झालं ना तरी माझा तिच्यावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र माया बोलते, बरोबर ना, तुम्ही तर मला परकच समजणार ना. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, असं काही नाही माया, हे बघ, कितीही काही झालं तरी अवंतिका माझी जाव आहे, त्यामुळे ती कधीच माझ्याशी गद्दारी नाही करणार, माझा तिच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. त्यावेळेला लगेच माया बोलते, जानकीताई बरोबरच बोललात ना शेवटी तुम्ही, तुमचा जिच्यावरती विश्वास आहे तीच तुमची खरी जोडीदार. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, असं काही नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अवंतिका बोलते, माया अगं कशाला उगाच जानकीताईंना नको नको त्या गोष्टींमध्ये मुद्दामून अडकवण्याचा प्रयत्न करतेस? तुला काय वाटलं जानकीताई तुझ्यावरती विश्वास ठेवतील? तर तसं होणार नाही. जानकीताई तुझ्यावरती विश्वास ठेवणारच नाही आहे, कारण मी त्यांना तसं करूच देणार नाही. मी त्यांना पूर्णपणे नक्कीच सांगेन की तू खोटारडी आहेस आणि तू काय केलंयस ना अजून हे त्यांना माहिती नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघ माया, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल, नाहीतर अवंतिका तू तरी कोड्यात बोलू नकोस प्लीज, काय आहे ना ते स्पष्टपणे सांग बघू. तेव्हा मात्र अवंतिका बोलते, मी आता तुम्हाला जे काही सांगणार आहे ना ते ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला धक्का बसेल. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही ज्या गोष्टीबद्दल बोलत होता तुमच्या भूतकाळाबद्दल, तो भूतकाळ दुसरा तिसरा कोणी नसून ही मायाच आहे. खरं सांगायचं तर ही माया त्या मास्कमॅनला मदत करते आणि इथे नको त्या गोष्टी घडतायत. तेव्हा जानकी बोलते, काय माया तू हे सर्व करतेस, मला स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच माया बोलते, हो करतेय मी, कारण मी त्या मास्कमॅनची बहीण आहे आणि जोपर्यंत मी त्या मास्कमॅनला सांगत नाही की तुला बर्बाद केलंय तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आम्ही दोघं मिळून तुला बर्बाद करणार, तेव्हाच तुझी वाट लागणार. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी बोलते, माया कुठे चुकलं माझं? मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आणि तू मात्र माझाच विश्वासघात केलास. माया तुला हे सर्व करायची गरजच काय होती? त्यावेळेला लगेच माया बोलते, पुरे, मला नाही वाटत मी काही चुकीचं केलं म्हणून. मी जे काही केलं ते अगदी बरोबर केलं आणि मला या गोष्टीचं अजिबात वाईट वाटतच नाही. मला ही गोष्ट अगदी पटतीये.
की तू खोटारडी आहेस आणि तुझ्यावरती आता कोणीही विश्वास ठेवणार नाही. माया, तू जे काही केलंयस ना त्यामुळे मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि आता बरंच झालं ना ऋषिकेश, एका अर्थी सगळ्याच गोष्टी आता बऱ्याच होतील, कारण या मास्कमॅनची बहीण आपल्याजवळ आहे आणि सगळेच प्रश्न आता सुटतील. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी अगदी बरोबर बोललीस, मला सुद्धा तसंच वाटतंय जानकी, आता सगळं काही नीट होणार, आपल्या मनासारखं होणार आणि आपल्याला आता काहीच काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र माया खूपच चिडचिड करत असते. माया म्हणते, म्हणजे जानकी तू काय करणार आहेस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आता कळेलच ना तुला मी काय करणार ते, तुला समजेलच आणि तुला समजलं ना की तुला खूप भीती वाटेल. आता तू फक्त बघ मी काय काय करते ते, तोपर्यंत मी शांत नाही बसणार, आता तुझी मी वाट लावणारच. त्यावेळेला लगेच माया खूप चिडते आणि मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, म्हणजे तू मला बर्बाद करणार तर, पण तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाहीये. आता तुझे दिवस भरलेत माया आणि आता तुझी वाट लागली. तेव्हा मात्र माया खूपच चिडचिड करते आणि म्हणते, जानकी काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, सोडणार नाहीये तो तुला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी लवकरात लवकर मास्कमॅनला पकडू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.